उरण रेल्वे स्थानकाच्या समोर शनिवार दिनांक 6 एप्रिल रोजी 10:30 वाजताच्या सुमारास स्कूटर क्रमांक MH AA 1459 आणि कार क्रमांक MH 46 BV 5000 यांचा भीषण अपघात झाला. कारचे नियंत्रण सुटून समोरील येणाऱ्या दुचाकीला धडक दिल्याने हा अपघात झाला असल्याचे सांगण्यात येत आहे. या अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला, तर त्याची पत्नी व लहान मुलगी गंभीर जखमी अवस्थेत असल्याने त्यांना नवी मुंबई येथील अपोलो हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. परंतु दुर्दैवाने उपचारादरम्यान पत्नीचाही मृत्यू झाला असून मुलीचीही परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे दुचाकीवरील ओडिसा कुटुंब होते, तर कार कामठा येथील चंद्रहास घरत यांची होती. उरण रेल्वे स्टेशनच्या परिसरात गेली 2 महिन्यात हा आठवा अपघात झाला आहे. यात आतापर्यंत 2 मृत्यू, 7 ते 8 लोक गंभीर जखमी तर काही किरकोळ जखमी झाले आहेत. रेल्वे प्रशासनाने वाहतूक पोलीस व सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी वारंवार होणाऱ्या अपघाताचे गांभीर्य लक्षात घेऊन लवकरात लवकर उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.